नमस्कार, आज आपण besanacheladoo बघत आहोत. अगदी मस्त मौसूद असे हे ladoo तयार होतात. या पद्धतीने हे ladoo तयार होतात आणि besanacheladoo हे सर्व लाडूंमध्ये बनवायला अगदी सोपे आहेत. त्यामुळे हे ladoo तुम्ही कोणीही बनवू शकता. अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरी सुद्धा असे अगदी छान होतात. चला तर मग लगेच सुरुवात करूया. एक किलो बेसन पिठासाठी एक किलो हरभऱ्याची डाळ स्वच्छ करून थोडीशी गरम करून ही आपण गिरणीतून दळून आणायची आहे. डाळ भाजून दळायला दिली ना पीठसुद्धा छान खमंग खसखशीत असं येतं आणि दळून आणताना थोडंसं असं जाडसर दळून देतात. गिरणीत दळणाऱ्यांना सुद्धा माहीत असतं, आपण बेसन लाडूची डाळ म्हटलं की ती थोडंसं चरचरीत असं पीठ आपल्याला दळून देतात. कढईमध्ये मी चार चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. थोडं थोडं करत आपल्याला तूप टाकायचं आहे आणि बेसन टाकून भाजायला सुरुवात करायची आहे. हे एक किलो बेसन मी तीन बॅचमध्ये भाजून घेतलेलं आहे. म्हणजे अगदी व्यवस्थित छान खमंग भाजलं जातं. बेसनचा रंग अगदी छान येतो. त्यामुळे थोडं थोडं करत तूप टाकायचं आहे आणि आपण बेसन कंटिन्यू भाजायचं आहे. सुरुवातीला कडकडीत कढई गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून थोडं थोडं तूप टाकत एकसारखं असं भाजत राहायचं आहे. बेसन ladoo बनवायला सोपे असले तरी फक्त आपल्याला हे बेसन भाजता भाजण्याची मेहनत घ्यावी लागते. बेसन असं छान खमंग अगदी रंग बदलेपर्यंत बेसन भाजलं तरच ladoo छान लागतो, नाहीतर कच्चा वाटतो. पिवळसर एकदम ठेवायचं नाही. मस्त त्याचा रंग तुम्ही पुढे पाहालच, असे मस्त बेसन ladoo त्याचे तयार होतात. तर हळूहळू आता बेसन आपलं तूप सोडायला लागलं आहे. कढई पण छान गरम झाल्यामुळे आता फास्ट हात हातवत आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू माव्यासारखा त्याचा गोळा तयार झालेला आहे आणि सैलसर झालेला आहे. बेसन भाजत आलं की त्यातलं तूप असं रिलीज होतं आणि असा माव्यासारखा गोळा तयार व्हायला लागतो. अशा पद्धतीने मी तीन बॅचमध्ये बेसन भाजून घेतलं आहे आणि ते एका मोठ्या कढईमध्ये मी एकत्र केलं आहे. मस्त असा रंग आला आहे. तिसरी बॅच मी याच्यामध्ये टाकून घेते आहे आणि या पद्धतीने ते सैलसरसुद्धा ठेवलं आहे, कारण असं सैलसर ठेवलं तरच आपल्याला ladoo बांधायला सोपं पडतं. तुम्ही बघू शकता मस्त असा बिस्किटसारखा रंग आलेला आहे. बेसनला थंड होत जाईल तस तसं त्याचा रंग थोडा डार्क होत जातो. खूप छान असं बेसन भाजलेलं आहे. माझ्याकडे असंच बेसन भाजलं तर ladoo खाल्ला जातो, नाहीतर कच्चा आहे असं म्हणतात. त्यामुळे मला तरी एवढंच आवडतं. तुम्ही थोडंसं हवं तर कमी भाजू शकता. सर्व बेसन थोडंसं कोमट झालं होतं आणि थोडं सैलसरसुद्धा होतं, तेव्हाच मी याच्यामध्ये अर्धा किलो पिठी साखर सुरुवातीला मिक्स केली आहे आणि पुन्हा एक वाटी टाकली आहे. तर एक किलो बेसनची डाळ होती तर एक किलो पीठ होतं, त्यासाठी मी सहाशे ग्रॅम साखर वापरलेली आहे आणि सहाशे ग्रॅमच मला तूप लागलेलं आहे. अर्धा किलो पहिल्यांदा वापरला आणि नंतर एक वाटी, एक वाटी म्हणजे आपण शंभर ग्रॅम असं अंदाजे धरूया. त्यामुळे सहाशे ग्रॅम तूप आणि सहाशे ग्रॅम साखर मी या बेसन भाजलेल्या पिठामध्ये म्हणजे बेसनमध्ये मिक्स केली आहे. अगदी बरोबर झाली आहे. तुम्हाला थोडंसं गोड जास्त किंवा कमी लागत असेल तर कमी जास्त करू शकता. थोडं थोडं करत भाजताना अर्धा किलो आणि नंतर शंभर ग्रॅम असं तूपसुद्धा वापरलेलं आहे. हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखर छान मिक्स व्हावी म्हणून आपण असं चुरून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी वेलची जायफळची पूड टाकून घेतली आहे आणि काजू, बदाम, चारोळे तुपामध्ये भाजून घेतले होते ते याच्यामध्ये टाकले आहेत. एक चमचा तुपामध्ये आपण ते थोडेसे भाजून घेतले ते याच्यामध्ये टाकले आहेत. पुन्हा आपण हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनमध्ये साखर मिक्स करताना हातावर असं चोळून मिक्स करून छान घ्यायचं, तरच लाडू आतमध्ये मऊसूद होतो. तुम्ही बघू शकता मिश्रण अगदी मऊसूद माव्यासारखं तयार झालेलं आहे. यामुळे लाडू बांधणं खूप सोपं जातं. तुपाचा वापर कमी कराल आणि सुकं ठेवाल तर लाडू बांधताना खूप त्रास होतो. आणि तुम्ही बघू शकता या मिश्रणाचा असा पटकन लाडू तयार होतो. पटापट लाडू होतात. एक किलोचे असो दोन किलोचे असो लाडू बांधायला अजिबात कंटाळा येत नाही. आणि या पद्धतीने लाडू आपला तयार झालेला आहे. सुरुवातीला लाडू ठेवताना थोडासा आपल्याला शेप शेप त्याचा असा बसका वाटतो, पण पाचच मिनिटात त्याला हवा लागली की ते अगदी छान गोल गरगरीत होतात. आपल्या हाताच्या उष्णतेने ते थोडेसे ओलसर होतात, पण नंतर अगदी छान होतात. या पद्धतीने आपले एक किलो besanacheladoo तयार झालेले आहेत. अगदी छान झालेले आहेत. दहा एक मिनिटातच हवेवर ते असे मस्त सुकलेले आहेत आणि मऊसूदसुद्धा झालेले आहेत. या पद्धतीने माझे सर्व एक किलो besanacheladoo तयार झालेले आहेत. पासष्ट एक लाडू तयार झालेले आहेत मीडियम साईजचे. तुम्ही लहान मोठे कराल तर कमी जास्त होऊ शकतात. अशा पद्धतीने एक किलो besanacheladoo आपण बघितलेले आहेत. एक तोडूनसुद्धा बघूया. अगदी पेढ्यासारखा मऊसूद झालेला आहे आणि खूप छान खमंग त्याचा सुवास असा येतो आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने besanacheladoo बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण पुन्हा. हॅपी diwali. धन्यवाद.